नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुकोबा रायांनी म्हटलंय, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. म्हणजे बियाणं जर शुद्ध असेल तर आपल्याला पीकसुद्धा उत्तम येतं आणि हे खरं आहे. बियाणं जर चांगलं असेल, शुद्ध असेल, अनुवंशिक शुद्धता चांगली असेल, उगवण शक्ती चांगली असेल तर आपल्या आपण यश पन्नास टक्के यश मिळवलं असं समजतो. त्यासाठी अनेक कंपन्या बाजारामध्ये आहेत, अनेक कंपन्यांचं सगळ्या पिकांमध्ये वेगवेगळं बियाणं बाजारात आहे. मग यामध्ये बुस्टरचं बियाणंच का? मग ते सोयाबीनचं बुस्टरचं बियाणं का, किंवा तुरीचं बुस्टरचं बियाणं का, किंवा मक्याचं कापसाचं बुस्टरचंच बियाणं का? याचं कारण Booster Plant Genetics Private Limited ही कंपनी ही शेतकऱ्यांचं हित जोपासणारी कंपनी आहे. बुस्टर बियाणं हे अनुवंशिक शुद्धता असलेलं बियाणं आहे, ज्यामुळं उत्पादनामध्ये आपल्याला वाढ होते. बुस्टरचं बियाणं हे उगवण शक्तीमध्ये प्रमाणित असल्यामुळं उगवण शक्तीची कधी तक्रार येत नाही. बुस्टर बियाण्याचं सर्व तपासण्या ह्या तांत्रिकदृष्ट्या परफेक्ट लोकांकडून होतात, त्यामुळं त्यामध्ये कधीही तक्रार येत नाही. बुस्टरचं आफ्टर सेल्स सर्व्हिस ज्याला म्हणतो आपण, विक्री पश्चात सेवा, ही सुद्धा खूप चांगली आहे. त्यामुळं बुस्टर बियाणं घेतल्यानंतर आमच्या सेवासुद्धा तुम्हाला तेवढ्या प्रमाणात मिळतात आणि वाजवी किंमत हे सुद्धा बियाणं उत्कृष्ट असूनसुद्धा वाजवी किमतीमध्ये तुम्हाला ते बियाणं मिळतं. त्यामुळं मी निश्चित तुम्हाला आव्हान करेल की सोयाबीन असेल, बुस्टरचं संशोधित असेल किंवा सुधारित वाणं असतील किंवा तुरीमध्ये सुद्धा किंवा मक्यामध्ये, कापसामध्ये आपल्याला जर मिळालं तर निश्चित बुस्टरचं बियाणं घ्या. बुस्टरचं बियाणं हे अनुवंशिक शुद्ध, प्रमाणित उगवणशक्ती, वाजवी किंमत आणि विक्री पश्चात सेवा मिळणारं हे एक बुस्टरचं बियाणं आहे. निश्चितच आपण आपल्यापैकी बहुतांश शेतकऱ्यांनी या बियाण्याची निवड केलेली आहे यापूर्वी आणि तुम्हाला खात्रीसुद्धा त्याची पटलेली आहे. यावर्षीसुद्धा आपण प्राधान्यानं बुस्टर बियाणं घ्यावं अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.